नमस्कार. मैदान उद्या होतंय एक दुसरा एक बैल असं आणि मैदान जे आहे ते उद्या वडूज फाटीवरती होते आणि नक्कीच उद्या चांगलं असं मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त ते मैदान भरत आहे. नक्कीच मैदानामध्ये सहभाग सगळ्यांनी घ्या. ऑनलाईन नोंदी ज्या आहेत त्या चालू आहेत आणि आज संध्याकाळी लॉट काढले जातील. नक्कीच हे मैदान जे आहे ते रामोशी समाजाच्या वतीने घेतले जात आहे आणि नक्कीच हे चांगलं आणि पारदर्शक मैदान होईल असं वाटते आणि व्हायलाच पाहिजे. आणि नक्कीच त्या मैदानावरती प्रमुख उपस्थिती, प्रमुख पाहुणे म्हणजेच या महाराष्ट्राचे लाडके MM नाना येणार आहेत आणि सगळेच मैदान जे आहे ते सगळं मैदान जे आहे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे काही नियम असतील त्या नियमांच्या आधारावर ते मैदान होईल आणि तिथं कुणावरती अन्यायसुद्धा होणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोणत्या मैदानावर अन्याय होत पण नाही. अलीकडे बघितले जसे जे नियम जे पडलेले आहेत तेव्हापासून प्रत्येक गाडा मालकावरती एक चांगला असा निर्णय देण्यात येतोय. कुणावरही अन्याय होत नाही, चांगले निर्णय घेण्यात येत आहेत मैदानामध्ये. नक्कीच हे मैदान जे भरते म्हटल्यानंतर ते मैदानाचं पर्व जे आहे ते दुसरं पर्व आहे. नक्कीच सहभाग घ्या. चांगल्या चांगल्या मातबर गाड्यासुद्धा येणार आहेत उद्या. नक्कीच फाटी जी आहे त्याचा पल्ला किती असेल, फाटीचा पल्ला जो आहे तो 900 फूट एवढा लांब आहे आणि नक्कीच बैलांचा कस जो आहे तो पणाला लागेल. आणि नक्कीच तिथं जे आहे रान जे आहे संपूर्ण मातीचं रान आहे. मातीचं म्हणजेच गवत वगैरे फाटीवरती आहे, दगड वगैरे असलं काहीच नाही आहे. ड्रायव्हरांना इजा होईल असं काहीच होणार नाही त्या फाटीवरती. नक्कीच चांगली फाटी आहे, तिथं आढावा घेतलेला आहे त्या फाटीवरती. नक्कीच बघूया आता उद्या कोणकोणती बैल येणार ते तर तुम्हाला सांगेनच, परंतु गाडी फाटी सोडून जरी गेली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. रान जे आहे ते सुटसुटीत आहे, काही धोका वगैरे तिथे काहीसुद्धा नाही आहे. एवढी विनंती करा की तुम्ही सहभाग नोंदवा त्या ठिकाणी. नक्कीच बक्षीस जे आहे ते तिथं रितसरच दिलं जाणार आहे. काही मग गाड्या कितीही येऊ द्यात, गाड्या जरी जे काय बक्षीस ठरलेलं आहे ते एक नंबरचं दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही तुमची बैलं आणा मैदानामध्ये. नक्कीच गुलाल पडू द्या बैलांच्यावरती, संबंध महाराष्ट्र ओळखेल त्या मैदानात गुलाल ज्या ज्या बैलांच्यावरती पडलाय त्यांच्यावरती. नक्कीच या मैदानामध्ये एक आगळं आणि वेगळं बक्षीस आहे. वेगळं बक्षीस म्हणजे आता नक्की काय सगळ्यांना प्रश्न पडला असेल. नक्कीच एक दुसरा एक बैल असं मैदान आहे, परंतु त्या मैदानामध्ये जर आदत वासरानं जर गट काढला त्या मैदानामध्ये तर त्या आदत वासराला प्रवेश फी देऊन सन्मान केलं जाणार आहे. बघा कसला हा मोठा निर्णय, प्रथमच ऐकतोय हा.
प्रवेश फी देऊन सन्मानित केलं जाईल आणि त्याला ढाल दिली जाईल. बघा, चांगलं म्हणजे एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. त्या बैल मैदानात जर आदत बैलाने जर गट जर काढला तर त्याला प्रवेश फी माघारी दिली जाणार आहे, त्याचा सन्मान केला जाणार आहे, त्याला ढाल दिली जाणार आहे. आणि आणखीन एक मोठा नियम त्यांचा आणि निर्णय घेतलेला आहे त्यांनी, जर त्या आदत वासराने जर फायनल मारला, जे काय एक नंबरचं बक्षीस आहे ते तर मिळणारच, परंतु त्या आदत वासराला 11,000 रुपये देऊन सन्मानित केलं जाईल. बघा, असे मैदान होणं खूप गरजेचे आहेत. एक आगळं वेगळं मैदान भरते, खूप छान मैदान भरते आणि अशी मैदानं झाली तर आदत वासरांना खूप संधी मिळते. बघा, आदत वासरं आणा उद्या, घडवतील तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. नक्कीच बघूया उद्या जे आहेत, उद्या मैदान चालू होणार आहे सकाळी बरोबर 9:30च्या दरम्यान चालू होईल मैदान. P3 लाईव्हवरती मैदान असेल हे. आणि नक्कीच व्यावसायिकांना त्यांनी एक सांगितलेलं आहे, जे व्यावसायिक जे आहेत त्यांनी जे आहे ते उजव्या बाजूला, मैदानाच्या उजव्या बाजूला जे आहे ते दुकाने टाकावीत आणि डाव्या बाजूला जे आहेत बैल बांधावीत. कारण का असं का सांगितलं, बैल डाव्या साईडला का? कारण की कसं आहे, शेजारी असं मोठे पीक वगैरे आहेत, आलं असेल, ऊस असेल, तिथं नुकसान वगैरे कोणाचं होऊ नये यासाठी त्यांनी सांगितलेले आहे. कारण की कसं होतं, शेतकऱ्यांच्या जीवावरतीच आपला महाराष्ट्र चालू आहे आणि नक्कीच त्याचं नुकसान न होण्यासाठी त्यांनी सुद्धा चांगला निर्णय घेतला आहे की बैल जे आहेत म्हणजे बैल त्यांच्या शेतामध्ये जाऊ नये, नासधूस वगैरे होऊ नये याच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की बैल जे आहेत ते डाव्या बाजूला बांधा, तिथं भरपूर आणि मोकळी जागा आहे तिथं बांधण्यासाठी. नक्कीच ठीक आहे, मग उद्या सगळ्यांनी तयार राहा. उद्या मोठं मैदान होते, एक दुसरा एक बैल असं. आणि नक्कीच MM नाना येणार आहेत त्या मैदानामध्ये. नक्कीच आदत वासराला पुन्हा एकदा सांगतो, आदत वासराला उद्या खूप मोठी संधी आहे नाव करण्याची. नक्कीच बघूया उद्या एक दुसरा एक बैल मैदान. धन्यवाद.